भारत दक्षिण आफ्रिका महिला वर्ल्ड कप फायनलमध्ये Navi Mumbai मध्ये पुन्हा आता पावसाला सुरुवात झाली आहे. तर आपण पाहतोय आज भारत दक्षिण आफ्रिका फायनल मॅच आहे आणि सकाळपासूनच पावसाचं सावट आहे आणि आता या क्षणाला देखील पुन्हा एकदा पावसाने सुरुवात केलेली आहे. Navi Mumbai मध्ये धो धो पाऊस कोसळतोय, त्यामुळे आता या पावसाचा आजच्या या मॅचवर कसा परिणाम होतोय हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण प्रेक्षकांकडून जल्लोष साजरा करण्यात येतोय आणि मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आजचा हा सामना आज झाला नाही उद्या झाला तरी आम्ही तेवढ्याच जल्लोषाने उत्साहात उद्या देखील येऊ असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आजचा हा सामना पोस्टपोन होऊन उद्या होतो का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे, कारण Navi Mumbai मध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.